नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मग
मला पण दाखवा की आओ. हा.
काय झालं, चाललंय भांडे वगैरे घासणं.
हो, दुपारचे राहिले होते, म्हणलं घासून टाकावं पटकन. आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायची आहे. मग
काल नाही बनवला, काल ब्लॉग आला नाही.
नाही आला.
काल जरा कामात होतो.
जसा टाइम भेटेल तसं. काल जरा इन्व्हिटेशन चालू होते आमचे.
तर आता कार्यक्रम तर जवळ आलाय.
हा, तयारी चालू
आणि तयारी चालू आहे जरा. कॉल वगैरे केले पाहुण्यांना जरा.
डेकोरेशन वगैरे सगळं बघायला लागायले.
जे जवळजवळचे त्यांना कॉल केले.
हा, बघू आता काय करतात.
बघू. जे येतील ते येतील. हा.
परत फोन करा. माझ्या लाईफ मधला सगळ्यात काय म्हणतात ना, मोठा कार्यक्रम असणार आहे हा. आणि ह्या वेळेस माझी लग्नाची हौस झाली, ती पण करून घेणार आहे मी.
सगळ्यात मोठा कार्यक्रम.
हो, मग विषय.
जवळजवळ.
नाही झाले लग्नात काहीच नाही. आम्ही फोटो पण साधेच काढले होते, है ना? काही झाली नव्हती लग्नात हौस. लग्न पण साधंच झालं होतं तेव्हा, आळंदीमध्ये केलं. फोटोला पण काहीच फिल्टर नव्हते, सगळे काळे काळे दिसत होते दोघं बी आम्ही त्याच्यामध्ये.
तेल पिशवी आणल्यात, कारण एक तेल पिशवी एक आमची अशीच व्हायला गेली.
किड्यामुळं.
त्यामध्ये किडा, म्हणजे गरम तेलामध्ये किडा पडला आणि ते म्हणजे खराब झालं होतं पूर्ण तेल, कारण त्यामध्ये पूर्ण किडा हे झाला, फुटला होता. त्यामुळे तेल पिशवी आणि थोडासा साबुदाणा आणलाय.
दोन आणून ठेवले.
शाबू. मग?
तर आज काही दुपारी व्हिडिओ नाही बनवला, बाहेर होतो आम्ही. रिलायन्सला गेलो, थोडंसं पेट्रोल टाकलं. मग काय तिकडून मग आज माझी साडी पण टाकली पिको फॉलला. तयारी चालू झाली, म्हणलं ब्लाऊज आणि साडी टाकावं पिको फॉलला, ते केलं. आणि मग आईकडे गेलो, तिकडं बसलो थोड्या वेळानं, घरी आलो.
तुझा फोन वाजतोय का तुझा?
वाजू द्या ते, वाजू.
हा?
वाजू द्या, नंतर उचलते. आई अशी. थोड्या वेळाने आता म्हणलं स्वयंपाक वगैरे करावा, आवरून घ्यावा आणि परत जावं थोडा वेळ बसावं. जरा बरं वाटतं माणसामध्ये बसलं की, आहे की नाही? जवळ आहे.
<coughs> दोघांना बोर वाटतं लय.
हो.
त्यामुळे आम्ही जात असतो <coughs> बसायला तिकडं.
बरं वाटतं तिथं, तिथं बसलं, गप्पा बिप्पा मारले की संध्याकाळी येतो मग लवकर परत. घरी आलो की मग काय जेवण करायचं.
तर काय बनवणार आहेस तू आता?
आता का बटाट्याची भाजी बनवा म्हणते, रस्सा भाजी आणि चपाती बनवते आणि थोडा भात लागतो. भाताशिवाय नाही जेवण पूर्ण होत माझं, भात लागतेच.
काल व्हिडिओ बनवायचा होता पण आम्ही फोनवर गप्पा मारत बसलो सगळ्यांसोबत, टाइमच भेटला नाही. कधी 10 वाजून गेले समजलंच नाही आम्हाला. है ना हो?
हा.
तिकडून आलो आत्याकडून आणि नंतर फोनच लावायला घेतले ना आपण.
3-4 जणांना लावले फोन, जवळजवळचे आपले आहेत ते घरच्यांना फोन लावला.
घरचे. बघू,
बाकी जे बोलत नाही त्यांना लावला नाही.
जाऊ दे त्यांचं एवढं.
हा? तर बघू.
आपल्यासाठी कोणतरी एवढं लांबून जे आपल्याला वाटतं की येणार आहे त्यांनाच आपण बोलवणार ना. उगाच कशाला कोणाला पण फोन लावू. नाही येणार तर जबरदस्ती नाही करायचं पण.
हा एक कार्यक्रम झाला की आपलं
मी त्याला एक्साइटेड आहे, असं झालंय कधी जातो ते पटापट दिवस.
बाळाचं welcome मगच करायचे.
ते तुमच्याकडे आहे ना, माझ्याकडे नसेल ते, मी शुद्धीत नसेल तेव्हा सगळं डेकोरेशन वगैरे सगळं तुम्हालाच करावं लागेल.
3-4 दिवसांनी करावं लागतं ते येशील घरी त्या दिवशी आपण.
हा घरी चालताल ना?
घरीच आणा.
हा
तुला जायचं नाही तिकडं?
नाही
का नाही जायचं?
नाही करणार.
एक विषय काजलचं कसं आहे, काजल म्हणते डिलिव्हरी नंतर आईकडे जाणार नाहीये.
आता 7व्या महिन्यातच परेशान करायला सगळे मला.
आईकडे जायचं नाही म्हणती. तिचं म्हणणं आहे की आपल्या आपल्या घरी बरं आहे आपण इकडं.
हा करमत नाही ना मग तुम्ही इथे एकटे पडता, परत नाही करमत, सवय झाली तुमची. नसलं का असं वाटतं अरे कुठे येऊन पडलं, मग असं होतं. आईकडे पण नाही करमत तुम्ही नसलं की. नाही जायचं मग.
नको वाटतंय तिथं पण त्यांच्याकडे एवढा लोड टाकायला नको वाटतंय.
हा
कारण कसं
तुम्हाला करमत का आमच्याशिवाय मग तुम्ही बोलता? हा
येईल ना मी तिथं,
तुम्हाला तर एक दिवस करमत नाही मग.
येईल ना मग.
हा
मग जाणार नाही खरंच?
काय नाही व, मला नाही तिथं करमत.
नाही.
तुम्ही इथं एकटे थांबणार तिकडं, मला नाही करमत तुमच्याशिवाय.
हां.
इथं अर्ध्या तासासाठी बाहेर गेलं तर 10 वेळा फोन करते मी, कुठे आहे कुठे आहे, घरचा रस्ता दिसतोय का नाही.
तर काजलचं म्हणणं आहे की कसं तिच्या आईला, आई म्हणजे आत्याला नको लोड टाकायला, आपापलं बरं घरी आहे.
हे काम
बघू जे होईल तसं होईल तसं
मी उलट तिला म्हणलं तू ये म्हणलं तर नाही म्हणते ती.
आपण आपलं करू कसं काय जे होईल ते.
पण येते वेळ आली की येते ती, तरी आली तरी येईल. मी जिदला पेटले नाही जायचं, तिला यावंच लागेल मग इकडे. येईल ती आली तर थोडंफार, बाकी करेन मी हळूहळू. मग काय.
तिकडं आपण दुसरीकडे असतो, जवळ नसते तर आपल्याला करणं पडलं असतं ना. मग काय फरक पडतो म्हणलं.
बरोबर आहे. आपल्याला कोण जरा बोलत नसतं तर मग काय कोण पर्याय नसतं तर.
ते बी आहे, आता बोलतात ते ठीक आहे, पण नसते बोलत मग काय केलं असतं ना. पहिले नव्हते बोलत.
ते नीट करते.
काय हो?
ते टप करायला लागले.
हा करते. माझी जाळी लय बारीक आहे, जाळी मोठी घ्यायला लागणार.
तर मग आवड तुझं काय करायचं ते कर.
कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तुम्ही पण मजेत? कालचा दिवस मस्त गेला आमचा. दुपारी थोडं नाराज वाटत होतं म्हणून फोनवर बोललो तर मग बरं वाटलं थोडं, है ना?
हा. मग
काय नाही, चालू आहे काम करायचं. म्हणलं काम करावं जास्त, झोपून झोपून परत एक्सरसाइज पण होत नाही माझी, म्हणून थोडं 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 काम करत राहते. हे बी आता बसू देत नाही, हे पण काम कर म्हणतात थोडं थोडं. नाही तर पहिलं 3-4 महिने जाम आराम केलाय मी, मज्जा केली, काहीच काम करत नव्हते तेव्हा तर, है ना?
थोडंफार हातपाय वगैरे शरीर चालू असलं पाहिजे आपलं.
झोपत बी नाही आता, झोपत बी नाही जास्त, झोप नाही लागत.
जास्त पण आराम चांगला नसतो.
हो ना.
बघू मग आपण हॉस्पिटल म्हणून डायरेक्ट इकडेच येऊ.
हा मग तुम्ही येताल ना? तुम्ही येताल ना म्हटलं.
मग मी कुठे जाणार आहे?
वेलकमची तयारी करू ना घरी, असं म्हणते.
ते तर आहे. Welcome इकडं, welcome इकडंच करू.
तुम्हाला कुठं कर मग हा हा, इथं कसं जागा बी आहे ना, आणि इथं कोणी पण येऊ द्या, सगळे म्हणते छान वाटतं इथं आलं की, वातावरण पण मस्त आहे, माणूस खुश होऊन जातं.
इथंच करू घरी.
आणि सिटीत कसं होतं, एक तर ते वरती होतं, डबल रूम होती आणि डायरेक्ट जिना होता, तिथं काय बाहेर निघायला जागा नव्हती, है ना? गर्दी गर्दी सगळं, खाली गेलं तरी रोड होता डायरेक्ट.
चल मग मी तुला मदत करतो जरा. काय ते बटाटा करायचा ना तुला?
हा.
मला आज बटाट्यावरून आठवलं, मी एकदा नाही का आपलं जुना व्हिडिओ आहे बघा, ते दम आलूची रेसिपी टाकली होती. मी पहिल्यांदा बनवले होते ते छोटे छोटे बटाटे होते, दारावर आलते ना, ते घेतलेले. त्याच्यावरच्या कमेंट्स वाचले आज अचानकच, मला भारी वाटत होत माहितीये का. आणि पहिल्यांदा बनवली होती, तुम्ही कामावर होते ना. हे कामावर असले की मी युट्यूब वरती रेसिपी बघायची, नवीन नवीन घरी ट्राय करायची काही. आणि त्या दिवशी कसं व्हायचं माहितीये का, ज्या दिवशी ठरवलं ना काही बनवायचं, भाजीवाला आला की त्याच्याकडे ते भेटायचंच मला बरोबर टायमिंग वरती, रोडला जायची गरज पडायची नाही, मग बनवायची मी चांगलं चांगलं.
चल मी मदत करतो थोडी, चल थोडा वेळ थांब.
चालते.
ए किती घ्यायचे बटाटे सांग रे काजल?
2-3.
3-4 बस झाले. 1-2 बटाट्यांना कोंब आलायत, चांगले नसतात म्हणे कोंब आलेले बटाटे. मग काय होत नाही? थोडंच करतो, जास्त नाही.
बनवते तुमच्या आजची भाजी म्हणजे काय मसालाच आहे फक्त.
मग कशाला लावतीस रे ते?
चांगलं वाटलं म्हणून लावलं.
पण संध्याकाळी लावायचं ना.
मला वाटलं तुम्ही थांबले इथं.
मी व्हिडिओ घेतोय, त्यामध्ये जरा आवाज आला कॉपीराईट येईल ना आपल्याला.
पीठ मळू का तोपर्यंत?
पीठ मळतीस?
काल मिरचीचा ठेचा केला पण मिरची
जास्त नको मळू.
काल मिरची नीट भाजलीच नव्हती मिरची. भाजली नाही मिरची.
मग तेल कुठं संपलेलं तेल तुला माहीतच नाही. काल ठेचा संध्याकाळी रात्री ठेचा खावाटला हिला. काल तेलच नाही संपलेलं माहीतच नाही, कारण तेल खराब झालेलं फेकून दिलं ना काजलनी.
कैरी बघा किती दिवस झालं फ्रेश.
तर काल विदाऊट ऑइलचा ठेचा बनवला काल.
थोडस होतं तेल त्यातून, एक चमचा होता बारका.
बरोबर नाही लागलं ते. मिरची पण तू बरोबर भाजली नव्हती, ती कच्ची लागली.
भूक लागली तुम्हाला गडबडीत. ते आता माझी मदत करताय तो. बटाटे धुवून दिले, आता बटाटे चिरते, तोपर्यंत मी पीठ मळून घेते.
चला.
या खायला.
मला बॅग नाही.
तर काजलचं काय म्हणणं चाललंय की वेलकमच्या अगोदरच म्हणजे बाळासाठी आपण हातातलं जे असतं काळ्या मानाचं ते नजर लागू नये म्हणून करतात ना, त्यामध्ये गोल्डन मनी वगैरे टाकून आपण ते करू, एक अंगठी करू आणि एक चेन करायची म्हणते छोटीशी बाळाला. तर पहिल्या दिवशी बाळाला ही गिफ्ट माझ्याकडून द्या म्हणते. हां.
मग कधी शॉपिंग करणार ना?
तर त्याचे कपडे वगैरे ते सर्व पहिल्या महिन्यामध्येच घेऊन ठेवणार आहे अगोदरच.
पहिल्या महिन्यात नाही, आता 8व्या महिन्यात एंडिंगला.
हा, तेच एंडिंगमध्ये करून ठेवायचे.
हा.
तर बघू काय होतंय. आणि छोटीशी लागेल त्याला, एवढीशीच लागेल.
अंगठी कशी करायची? पिळ्याची करू, पिळ्याची करायची, साधी करायची डिझाईनची?
पिळ्याची करू नाही, नाही साधी बघू दोन्ही पण, एक डिझाईनची बघू आणि एक पिळ्याची पण बघू छोटीशी.
चांगली.
आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय घेतो. आठव्या महिन्याच्या एंडिंगला तयारी करून ठेवतो, तर बॅग पण भरायला लागेल ना मला जायचं म्हटलं.
एक चेन करू नाही तर मग गळ्यातला काहीतरी वेगळं करू. हा.
ते माझं पण झालं पीठ मळून.
मला माझं लसूण सोडून झालाय.
लय मदत करतात.
आता मला थोडीशी कोथिंबीर लागणार.
हा, कोथंबीर बघा त्याच्यामध्ये बी आहे ना.
ताजी राहिली रे कोथिंबीर.
फ्रीजमध्ये ताजं राहतं सगळं. ताजं राहतं फ्रीज मध्ये.
धुवून घ्यावं लागणार मला.
तुम्हाला व्हाईट शर्ट लय भारी दिसतो.
कधी कधी हो का?
अहो खरं ना, काय एवढं का लाजू लागे.
कधी कधी या कोथिंबीरमध्ये आपलं काँग्रेस असतं, त्याच्यामध्ये काँग्रेस.
काँग्रेस ते तसलं माहिती का, ब्युटी पार्लर मध्ये यूज करतात का वेगळं असतं का माहिती.
त्यामुळे निवडून घ्यावं लागते कधी कधी कोथिंबीर. सांगता येत नाही कधी काँग्रेस खाता येईल, म्हणजे खाल्ल्या जाईन बरं. आता बघ तुला दाखवतो मी, तर भेटायलाच एखादी तरी.
जा त्याचं निवडून घ्या.
कारण की ते पूर्ण जुड्या एकदमच काढतात ना ते. तरी त्यांनी गवत काढलेलं असतं त्यातलं, तरी सुद्धा त्यामध्ये एक दोन कांडे येतात त्याच्यामध्ये काँग्रेसच्या पण.
आपण आपण बाहेर जाणार आहे ना?
धुवून घ्यावं लागणार. धुतलेलं नाही. हां.
बाहेर जाणार आहे ना?
मग तर.
दही पण आणूया.
दही नाही.
हो, सकाळी कढी बनवतो मस्तपैकी.
सो धुवून घेतो मी आता. आईला हे.
रोज म्हणते संध्याकाळी बनवून कढी, सकाळी बनवून.
मेथीची जुडी बघ कशी राहिली.
काय चांगली आहे अजून.
मेथी जुडी राहिली. हं?
चांगली आहे अजून. फ्रीज मध्ये काही पण ठेवलं फ्रेश राहते सगळं. काय करताय?
कोथिंबीर धुवून घेतो ना.
आपण तुम्हाला व्हाईट कुर्ताच घेऊया.
हा?
व्हाईट कुर्ता घेऊ आपण तुम्हाला डोहाळ जेवणाच्या वेळेस घालायला. काहीतरी चांगलं ट्राय करा नवीन.
मी घातलेलं नाही आतापर्यंत, बघू.
नाही, व्हाईट शर्ट मध्ये चांगले दिसतात, मग कुर्ता ट्राय करा म्हटलं त्यांना शॉर्ट मध्ये बरे दिसतात.
भाजी करशील ना तू?
हा हो, करते.
कर.
चपात्याला आता काही कोळप नाही.
चला मग, भाजीचं आपलं मटेरियल रेडी झाले.
मी आधी वरती चपाती लाटणार आहे.
लाट मग जा.
आधी भाजी टाकते म्हणजे अलीकडे शिजन, मग चपाती करते.
झाली फोडणी देऊन भाजीला.
हा, चालेल.
चपात्या राहिल्या.
चालेल. आईला थोडा.
हं? राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू दे, थांब ना, मी करतो, राहू दे. चपाती कर. इथं.
दमले मी.
हम्म?
दमले.
हम्म.
हम्म.
ते बारीक आहे रे ते, हातात पण यायचं.
लाईट चालू मग आता काय. तवा गरम झाला बाबा माझा.
झाले. सकाळच्या चपात्या राहिल्यास दोन एक दोन दीड.
नाही खाल्ले मी, शिवाय नको म्हणलं. भाजी फोडणी दिले.
साधी केली भाजी.
साधी केले, मला कंटाळा आला, म्हणलं पटकन होऊन जाईल. बसावं म्हटलं मग निवांत आवरून. तुम्ही पण दमले, मी पण दमले आज.
तर मग
काही नाही, चालू आहे. आईकडे गेली का आई मागच लागते माझ्या.
कायसाठी रे? जेवण कर.
नाही.
मग?
जेवण बी कर म्हणती.
हा.
सारखीच विचारते मग काय खायचं, जेवण करून जा, जेवण करून जा, परेशान करते. तिला असं वाटतं की मी तिथे राहायला यावं म्हणून. सातवा महिना लागला. डोहाळ जेवण मध्ये जाणार.
त्यांचं म्हणणं आहे आतापासूनच ये तिकडं 3 महिने तरी.
तिथं आजूबाजूच्या बायका बी येतात ना, मग त्या म्हणतात का नाही यायचं.
आणि
पण नाही जाऊ वाटत आहे, इथंच राहू वाटायला लागले. इथं कसं मोकळं आहे, कोण नाही बोलत, काय नाही, आपलं आपलं करायचं काम, खायचं प्यायचं, यांच्यासोबत भांडणं करायचे, धिंगाणा करायचं. तिथं कसं कर मग मला भांडणं पण करायला भेटेल. तिथं सगळे पहिलं तरी आई नाही का.
पण ते आपलं नवीन नवीन आपल्या बाळाचं माहित नाही ना.
ती येईल ना मग.
मग
मी नाही गेले तर ती येणार माझ्याकडे, तिला दम नाही निघणार. तुम्ही बघा माझ्या, ती येते, मी नाही जाणार पण येते
बाळाची आंघोळ,
करू आपण, करू आपण.
हा बाळाला आंघोळ कोण घालणार, त्याला काय दुखतंय वगैरे काय आपल्याला कसं कळणार?
मग मला तिथं नाही राहू वाटत आहे, तिथं थोडंसं नाही काही वाटतं मला कसं.
कोणी मोठा माणूस पाहिजेच की जवळ.
येईल आई, तर सगळ्यांच्या टायमिंगला गेलं तर माझ्या टायमिंगला पण येते मी.
ठीक आहे, त्यात नको ठेवू, त्यात नको ठेवू, ते सकाळची ती इकडे बाजूला ठेवी, ते परत ती चपाती खराब होईल.
राहू द्या ना. सारखं ना थोडं. मला आज मी लय दिवसांनी उभा राहून चपाती लाट लागली इथं.
का रे?
हा हा असंच म्हटलं आज लाट फ्रेश मध्ये करून घ्यावं पटकन. बस. तवा जास्तच तापलाय. मला लय कंटाळा आलाय, काय सांगू आता. मग म्हणलं
कंटाळा तर मला पण आलाय.
कारण आज दिवसभर बाहेरच होतो आम्ही. आईकडे गेलो, पेट्रोल टाकलं, ती साडी टाकून आलो, थोडं लांब आहे इथून जायला. सगळं काम केले बाहेरचे हाय ना, तरी यांचा ड्रेस अजून पेंडिंगला पडला, तो घ्यायचा आहे.
साधा ड्रेस घ्यायचा मला.
नाही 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 नाही.
नको ते कुर्ता वगैरे नको, मला आवडत नाही.
आवडत नाही, घ्यावा लागल, घ्यावा लागल कुर्ता. काय तर वेगळं पाहिजे ना, असं थोडी आहे.
कारण कधी घातला नाही मी तो कुर्ता.
पण ट्राय करा ना, आपण दुकानात गेल्यावर ट्राय करा, तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटला तर मग आपण डन करू, नाहीतर मग व्हाईट शर्ट घेऊया. मस्तपैकी तुम्हाला टोपी घालून देते मग ती व्हाईट वाली. मस्त दिसतात माहिती का टोपीमध्ये, व्हाईट शर्ट मध्ये पण कडक दिसतात.
तर कार्यक्रम कधी ठेवलाय तुम्हाला सांगतो, सांगायचं राहिलं कधी?
15 तारखेला.
15 तारखेला मंगळवारी ठेवलंय. मंगळवारचा दिवस जरा चांगला आहे म्हटलं, देवीचा वार आपला. तर काय झालं मग मगाशी आत्ता चार्जिंगकडे आमचं लक्षच नाही आणि अचानकच मोबाईल स्विच ऑफ झाला. तर आता सध्या चार्जिंग नाही, त्यामुळे व्हिडिओ एंड करण्यासाठी मी लगेच घेतला, कारण काजलच्या चपात्या वगैरे पण झालेले आहे सगळे.
चपाती बिजी म्हणून.
तर चालू आहे अजून काजलचा स्वयंपाक. तिला राईस वगैरे टाकलं तिनं.
भाजी शिजते, भात लावलाय आणि हा शाबू भिजायला घालणार आहे. मला शाबूची खीर प्यायची होती म्हणून मग सकाळी बनवला, आज रात्री भिजायला टाकला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. आजचा छोटासा व्हिडिओ बनवून टाकला आहे मी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.